मागच्या तेरा मे पासून लबाडांना पाणी द्या हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि आज या नगरात पाच ठिकाणी हंडे घेऊन शेकडो महिला रस्त्यावर पाणी द्या अशा प्रकारचा आवाज देत होत्या आणि यामध्ये शिवसेनेच्या पाच उपनेत्या सहभागी झालेल्या आहेत त्यात ज्योतिताई ठाकरे आहे शुभांगीताई पाटील शीतलताई देवरुपकर अस्मिताताई गायकवाड छायाताई शिंदे अशा पाच उपनेत्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आंदोलनात सहभागी झाल्या त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शिवसेना महिला आघाडीनं केलेलं आहे आता आज बेसिक प्रेस याच्यासाठी बोलवले की या तेरा तारखेपासून तर आजच्या तारखेपर्यंत काय काय झालं त्याचा एक शॉर्ट रिव्ह्यू मी आपल्याला देऊ इच्छितो या आंदोलनामध्ये शेकडो शिवसैनिक हजारो नागरिक सहभागी झालेले सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळपास नऊ लाख लोकांपर्यंत ला हे आंदोलन पोहोचलेलं आहे आणि हे पोहोचत असताना अठरा एप्रिलला जवळपास सोळाशे शिवसैनिकांनी या शहराच्या पाच ठिकाणी हंड्यांचं तोरण बांधून या आंदोलनात सुरुवात केली होती त्याच्यानंतर एकोणीस ते एकवीस एप्रिल एक दरम्यान जवळपास साडेपाच हजार नागरिकांशी थेट संवाद <coughs> कट्टा बैठकाच्या माध्यमातून साधण्यात आला मी आता त्याच्या डिटेलमध्ये जात नाही मी प्रेस नोटमध्ये पाठवेल नंतर बावीस ते चोवीस एप्रिलला स्वाक्षरी मोहीम केली ज्याच्यात अठ्ठावन्न हजार सातशे स्वाक्षऱ्या आमच्याकडे फॉर्म भरून आलेले ज्याची संख्या आहे अठ्ठावन्न हजार सातशे स्वाक्षऱ्या संकलित करण्यात आलेल्या आहे त्याच्यानंतर चोवीस ते पंचवीस एप्रिलला महिला आघाडीने दहा जे प्रभाग आहे झोन आहे इथे निवेदन सादर करून प्रशा पाणी टंचाईच्या प्रशा प्रश्नावर प्रशासनाला जाब विचारला होता एक आक्रमकतेने हे आंदोलन महिला केलं होतं पंचवीस एप्रिलला मी काही ठिकाणी ढोल बजाव आंदोलन केलं याच्यामध्ये जवळपास नागरिक सहभागी झालेले होते सव्वीस एप्रिलला एक भव्य अशी दिंडी सिडको भागातून काढण्यात आली होती पाण्याची आधी मला असं वाटतं आपण सगळे हजर होता हजार लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते सत्तावीस ते एकोणतीस एप्रिलला तीनशे विद्यार्थ्यांनी पाणी टंचाईन उपाय उपाययोजना जागरूकता वाढवण्यासाठी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला हा सगळा ऑनलाईन झाला आमच्याकडे याच्यात काही भाषण आलेली आहेत निबंध आलेली आहेत याच्यात तीनशे विद्यार्थ्यांचा सहभाग आहे सगळ्यात महत्वाचा सत्तावीस एप्रिलला एक वेगळा कार्यक्रम पाणी की अदालत क्रांती चौकात घेतला होता याच्यात विविध क्षेत्रातले शैक्षणिक असतील सामाजिक असतील वैज्ञानिक असतील अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यापारी उद्योजक या पाणी की अदालत मध्ये सहभागी झाले होते जे आंदोलन सुरू झालं त्यावेळेस ते तेरा दिवसाला चौदा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी येत होत या आंदोलनानंतर फार जायकवाडीच्या जॅकवेल पासून एकदम टेल ला असलेली हरसूल किंवा बेगमपुर्याची पहासिंगपुर्याची पाण्याची टाकी इथपर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो आम्ही फक्त भाषण केली नाही आम्ही या शहरातले जलकुंभ या शहरातले सतरा ज्युनियर इंजिनियर या शहरातले तीन डेप्टी इंजिनियर या शहरातला एक एक्झिक्युटिव्ह एक इंजिनियर आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या सगळ्या इंजिनियर बरोबर पूर्णपणे कॉर्डिनेशन ठेवलं चांगल्या पद्धतीने ठेवलं कुठेही संघर्ष केला नाही संघर्ष टाळण्याचा प्रयत्न आम्ही केला कारण आमचा प्रश्न पाण्याचा आहे आमचा प्रश्न भांडणाचा नाही आणि म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं मी काही अधिकाऱ्यांविषयी पण काही बोलणार नाही परंतु या माध्यमातून आजच्या घडीला प्रशासनाने किमान सहा दिवस आणि सात दिवसाला पाणी देण्याचं धोरण आतापर्यंत आलेलं आहे जे तेरा दिवस चौदा दिवसाचं होतं ते सहा दिवस सात दिवसापर्यंत पाणी आम्ही आणलेलं आहे हे आमच्या आंदोलनाची परिणिती आहे आणि मी सांगेल सुद्धा प्रशासन पूर्णपणे मुंबईचं राज्य सरकार या निमित्तानं या आंदोलनामुळं नगराच्या परिस्थितीवर एकदम चिंताग्रस्त आहे सत्ताधारी पक्षाचे लोक काय बोलतात मला माहिती नाही परंतु जनतेमध्ये हे आंदोलन पूर्णपणे पोचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत सोळा तारखेला भले मोर्चा निघला तरी आंदोलन संपणार नाही हे तितकंच खरं हे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं चालूच राहणार जोपर्यंत आम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला या शहरातील जनतेला पाणी द्यायचं धोरण करत नाही तोपर्यंत ही आमची मोहीम सुरू राहणार परंतु या आंदोलनातून एक तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर तेरा चौदा दिवसाचं पाणी आज सहा सात दिवसावर आम्ही फार चांगलं आहे आनंद याच्यातला अशातला काही भाग नाही पण याच्यातला सिरियसनेस मी सातत्यानं सांगितलेलं आहे की आमचा जलवाहिनी हा स्वतंत्र मुद्दा आहे परंतु या शहराला दोनशे चाळीस एम एल डी पाण्याची आवश्यकता एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं या पाण्याचं डिस्ट्रीब्युशन नीट व्हावं एवढंच अपेक्षित आहे बाकी पाण्याची जलवाहिनी व्हायला वेळ लागणार आहे सोळाशे ऐंशी कोटीची योजना सत्तावीसशे साठ कोटीवर झाली आणखी ते तीसशे वर जाऊ शकते ती राज्य सरकार आठशे कोटी रुपये कर्ज महापालिका घ्या म्हणतं महापालिका ते कुठून फेडणार हे सगळे विषय याच्याविषयी राज्य सरकारची सुद्धा धांदल उडालेली आहे हडकोकडून इकडून तिकडून कर्ज उभारण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहे जॅकवेलवर फक्त पंधरा लोक काम करतात याच गतीनं काम झालं तर दीड वर्ष काम होणार नाही अशा प्रकारची जॅकवेलची स्थिती आहे आणि म्हणून या सगळ्या स्थिती आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणलेल्या आहेत मान्य मुख्यमंत्री महोदयाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि निश्चित याच्याविषयी या शहराला लवकरच दिलासा मिळेल अशी अपेक्षा या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त केलेली आहे हे <tompaani> आताच्या पाण्याची कामाची गती पाहिजे एक दीड वर्ष काम लागू शकत म्हणून त्याची गती जर वाढवली तर पाणी लवकर येऊ शकेल असं मला तरी वाटत नाही हे लोकांच्या खोट्या तक्रारी असतात कुठं कमी कुठं जास्त हे एखाद्या रेअर जिथं पर्याय नाही तिथं होऊ शकतं परंतु अशी तक्रार लोक उगाचे उगत सांगतात समोरच्याला पाच तास पाणी येतात मला एक तास पाणी येतं असं कुठेही होत नाही पाच दहा मिनटं इकडे तिकडे होऊ शकत असेल परंतु एखाद्याला पाच तास आणि एखाद्याला एक तास पाणी असं शहरात कुठेही होत नाही हे लोकांचे गैरसमज आहे ही चुकीची चर्चा आहे असं या शहरात कुठेही होत नाही जिथं पाणी आहे नो नेटवर्क झोन मी सांगितलं तिथं पाण्याचं टँकरनी पाणी द्यावं अशा प्रकारचं आहे मला वाटतं महानगरपालिकेचे टँकर चालू आहेत जिथं नो नेटवर्क झोन आहे तिथं पाण्याची लाईनच नाही आहे नव्याने भाग स्थापित झालेला आहे नव्याने वस्ती झालेली आहे इथं आता नवीन योजना झाल्याशिवाय पाईपलाईन काही होऊ शकणार नाही हे पण ना मी सांगितलं काय की भाग आहेत तर फरक तर पडतोय ना मी त्यांची बाजू घेत नाही पण आंदोलनाच्या माध्यमातून फरक तर पडतोय ना।, ना या सगळ्याच्या हे झालं का आम्ही आमच्या उपनेते आले त्यांचं ओळख करून देतो सांगितलं सांगितलं आमची चर्चा झाली त्याच्यातूनच हा चौदा दिवसाचा सहा सात पर्यंत आलेला आहे काही ठिकाणी आला नसेल काही त्याला काय नो कोणतं झोन म्हणतात नो नेटवर्क झोन नो नेटवर्क झोन काय तिथं सोडून बाकीच्या ठिकाणी हा आराखडा आम्ही दिला या आराखडा अधिकारी मला वाटतो बऱ्याच पद्धतीनं पाळण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून पाण्याचा टप्पा सहज कमी नाही झाला त्याच्यामुळेच कमी झाला हे पहा आता आमची सत्ता महापालिकेची जाऊन पाच वर्ष झाले राज्य सरकारचे जाऊन तीन वर्ष झाले चला सुरुवातीला आम्ही जबाबदार होतो मान्य आहे त्यावेळेस दोन दिवसाला पाणी देत होतो आम्ही तीन दिवसाला पाणी देत होतो दोन हजार बावीस पर्यंत या शहराला दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी होत आणि आमची सत्ता होती छाती ठोकपणे आम्ही सांगतो पण आता यांनी मोर्चे काढले दोन हजार ला देवेंद्र फडणवीसांचा यांचा मोर्चा निघाला होता त्यांनी सांगितलं होतं आमची सत्ता आणा आम्ही सहा महिन्यात पाणी देतो लोकसभा विधानसभेला ते प्रचाराला आले आमची सत्ता आणा तीन महिन्यात पाणी देतो मला असं वाटतं आम्ही काही केलं म्हणून तुम्ही काही करू नये अशातला काही भाग आहे का आमच्या काळामध्ये आम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो एवढं स्पष्ट सांगतो आणि छातीटोकपणे सांगतो हे झालं सांग। असेल तर हो प्रतिसाद दिलाय ना हे प्रतिसाद दिला आम्ही मला वाटत हे आंदोलन सुरू होताना कमिशनर बरोबर सगळे सतरा इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बरोबर आम्ही बैठक घेतली वारंवार वार आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत आमचे पदाधिकारी त्या ले, त्या भागातले त्या त्या संपर्कात आहेत त्याच्यामुळे प्रतिसाद प्रशासनाने दिला प्रशासनाने काय आमच्या विरोध केलेला नाही ना कुठे हे पण सांगतो मी काय प्रशासनाला दोष देत नाही प्रशासनाने कुठेही आमच्या आंदोलनाला आमच्या भूमिकेला विरोध केलेला नाही प्रतिसाद दिला पण काय होतं आता पाण्याची खालची पातळी सुद्धा कमी झालेली आहे नाही तर प्रश्न नव्हता अशातला काही भाग नाही परंतु बोरचं पाणी होतं त्याच्यातून पाणी यायचं आता तेही पाणी आटलेलं आहे लोकांचं पूर्णपणे जे महानगरपालिका पाणी देतात त्याच्यावर लोक पूर्णपणे अवलंबून आहे आणि म्हणून त्याची तीव्रता आता वाढलेली आहे हो महिला आघाडीने त्याचं पूजन केलं ते पूजन करताना सुद्धा महिला आघाडीने वेगवेगळ्या पद्धतीनं उपक्रम त्याच्यामध्ये राबवले नुसतं जलकुंभाचं पूजन करण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं ते पूजन केलेलं आहे तीन आणि चार मेला मला राग येतोय नावाचा वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचे कार्यक्रम झाले याच्यात शेकडो महिला सहभागी होत्या आणि यांनी आपल्या इथल्या आप पाण्याच्या विषयी रोष व्यक्त केला होता काही ठिकाणी अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि सगळ्यात महत्वाचं ऑनलाईन पिटिशन एक आम्ही सुरू केलेलं आहे हे ऑनलाईन पिटिशनला जवळपास चाळीस पन्नास हजार नागरिकांनी याच्यात सहभाग घेतला या ऑनलाईन पिटिशनच्या माध्यमातून पंतप्रधान मुख्यमंत्री आणि आयुक्त यांना आम्ही मेल करतो आहे त्याला ऑनलाईन पिटिशन हेही मोठ्या प्रमाणावर होत आहे आता आम्ही आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचतोय पोचत असताना आज ठिकठिकाणी थीक हंडे घेऊन एक पाण्याचा जागर माता भगिनीने केला रस्त्यावर सगळ्या ठिकाणी पाच ठिकाणी शहरामध्ये शिवसेनेनं असं आंदोलन आज एकाच वेळेस पाच ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे आता उद्यापासून नऊ दहा अकरा बारा या चार दिवसात या शहरातल्या एकशे पंधरा वॉर्डामध्ये आम्ही हल्लाबोल पदयात्रा करतोय सकाळी सात ते दहा आणि संध्याकाळी पाच ते नऊ अशा वेळेमध्ये ही हल्लाबोल पदयात्रा शहरातल्या वेगवेगळ्या भागातून मुख्य रस्त्यावर फिरण्यापेक्षा इंटेरियर भागातून आता ही हल्लाबोल पदयात्रा याच्यासाठी आम्ही करतो की या हल्लाबोल पदयात्रेमध्ये जे आम्ही चित्र शहरातले वेगवेगळ्या ठिकाणचे फोटोज पाण्याच्या प्रश्नावरचे काढलेले आहे याच्या चित्ररथ राहणार आहे या हल्लाबोल पदयात्रेमध्ये जवळपास दहा चित्ररथ आहे त्याच्यामध्ये चा चारही बाजूला वेगळ्या पद्धतीनं पाण्याच्या भीषणतेचे चित्र लावले जाणार आहे लाईव्ह रंगवलेले नाही जे शहरातले आताचे असे लाईव्ह जवळपास चाळीस चित्र त्याच्यात लावले जाणार आहे त्याचबरोबर एक तीन मिनिटाच ऑडिओ भाषण आहे जे जवळपास या चार दिवसात साठ ठिकाणी हे तीन मिनिटाचं ऑडिओ भाषण होणार आहे कोणी भाषण व्यक्ती करणार नाही आहे आम्ही रेकॉर्ड केलेलं भाषण आहे आणि हे रेकॉर्ड केलेलं भाषण मुख्य चौकात असे साठ चौकामध्ये असं भाषण या पाण्याच्या विषयावर थांबून ही पदयात्रा थांबून एक अर्धा तास पाऊन तास एक तास झाल्यावर आम्ही चौक काही निवडलेले आहे या चौकात पदयात्रा थांबेल तीन मिनिटाचं भाषण होईल आणि पुन्हा पुढे चालेल असे साठ स्पॉट आम्ही या चार दिवसात निवडलेले आहे पहिल्या दिवशी मुकुंदवाडी छत्रपती शिवाजी महाराजापासून सुरू होणारी पदयात्रा आहिल्यामुळे होकर चौकापर्यंत पोहोचणार आहे त्याच दिवशी संध्याकाळी मग पूर्व विभागामध्ये डिटेल्स मला वाटतं मी रूट सांगण्याची गरज नाही शनिवारी पश्चिम आणि पूर्व विधानसभेत आहे रविवारी मध्य आणि पश्चिममध्ये आहे सोमवारी पुन्हा पूर्व आणि मध्यमध्ये आहे आणि समाप्ती याची चिखलठाण्यापासून होऊन वानखेडे नगर येथील जे महादेव मंदिर आहे या ठिकाणी होणार आहे या यात्रेमध्ये रिकामी ड्रम्स ठेवले जाणार आणि सगळ्यात महत्वाचं पर्व आम्ही एक रॅप सॉन्ग याच्यावरचं प्रदर्शित केले मला वाटतं ते आपल्यापर्यंत पोचलं असेल पाण्याची भीषणतेवर हे रॅप सॉंग आहे या पदयात्रेत हे रॅप सॉंग पण वाचवलं वाजवलं जाणार आणि एक तीन मिनिटाचं भाषण अशा पद्धतीने ही पदयात्रा आहे आता तेरा चौदा पंधराला आमचे पुरुष तीस उपशहर प्रमुख आहे आणि महिला तीस उपशहर प्रमुख आहे प्रत्येकाला तीन तीन चार चार वॉर्डाची जबाबदारी आहे आणि या तीन दिवसामध्ये प्रत्येक उपशहर प्रमुख पुरुष आणि महिला वेगवेगळ्या स्वतंत्रपणे हे साठ जण रोजच्या तीन बैठका घेणार आहे म्हणजे एका दिवसात एकशे ऐंशी बैठका म्हणजे तीन दिवसात पाचशे साठ बैठका हे आमचे उपशहर प्रमुख पुरुष आणि महिला मिळून घेणार आहे त्याला संख्या दहा असेल नाही तर शंभर असेल त्याची चिंता करायची गरज नाही एखाद्या कॉलनीत दहा जणांची पण बैठक मोठी होती एखाद्या कॉलनीत शंभर जणांची छोटी होत असते आणि म्हणून त्याला संख्येच्या मर्यादा नाही परंतु पाचशे ऐंशी पॉइंटवर आम्हाला पोहोचायचं आहे आणि आमचे पुरुष आणि महिला या पाचशे ऐंशी ठिकाणी तेरा चौदा पंधरा या दिवशी पोहोचणार आहे आता तुम्ही म्हणाल कशासाठी पोहोचायचं तर हे पाण्याचं आमचं पत्र काढलेलं आहे तेवढंच वाचून दाखवतोय कुठेही अव्वा तव्वा भाषण आमचं नाही आणि सगळ्यात महत्वाचं सोळा तारखेला संध्याकाळी चार वाजता मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पैठणगेट गेट येऊन हल्लाबोल मोर्चा म्हणजे अकरा बा... बारा हल्लाबोल पदयात्रा आणि सोळा तारखेला हल्लाबोल मोर्चा मान्य आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सोळा तारखेला संध्याकाळी चार वाजता निघणार पैठण गेटून आणि तो महानगरपालिकेवर पोहोचणार विरोधी पक्षात बसायचे की <Yokata> नाही <-vari> गारी गारी तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे त्यांच्या पक्षाच काय करायचं हा त्यांनी त्यांनी ठरवायचा मुद्दा आहे शिवसेनेच आणि त्यांचं भले आमची महाविकास आघाडी असेल परंतु अंतर्गत दृष्ट्या त्यांना काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे असं मला तरी वाटतं आतापर्यंत होते मात्र सत्ता आहे म्हणून जाते असे मला असं वाटत याच्यावर मी प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही परंतु त्यांनी सांगितलं थोडे आम्ही करणार आहे असे दोन मतप्रवाह आहे आता या मतप्रवाह निर्णय काय घ्यायचा तो, का तो पक्षप्रमुख म्हणून त्यांचा अधिकार असतो ते जसं ठरवतील तसं होईल महाराष्ट्रात शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांनी लीड केली असं काही नाही शिवसेना आहेच शिवसेना इंडिया आघाडीची सदस्य आहे शिवसेना सातत्यानं भारतीय जनता पार्टी असेल या देशातला या राज्यातला जो सत्ताधारी पक्ष असेल याच्यावर सातत्यानं चुकावर प्रहार करतोच आहे जनतेचे प्रश्न उचलतोच आहे शिवसेनेच्या भूमिकेत तसुभर ही कोणत्याही प्रकारची कमतरता होणार नाही आहे मला वाटत नाही असं काही यायची आवश्यकताही वाटत नाही जे झालं ना ना ते झालं शिवसेना ताकदीने लढेल आता ते ठरवतील वरचे लोक आम्ही कोण ठरवणार व्हावं वाव असं वाटत पंतप्रधान नरेंद्र संजय ज्याच्या खात्याचा निधी ज्याला सांभाळता येत नाही त्याच्या प्रत्येक त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपण द्यायची ज्याला स्वतःचा खाते सांभाळता येत नाही स्वतःच्या खात्याचा निधी वळवतात त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची ने मला असं वाटतं जे राजसाहेबांनी भूमिका मांडली तशाच पद्धतीने सरकारने भूमिका घेतलेली की युद्ध केलेलं नाही अतिरेकी तळ उद्ध्वस्त केलेली आहेत पण अतिरेकी तळ उद्ध्वस्त करत असताना अतिरेकी सुद्धा उद्ध्वस्त होण्याची आवश्यकता असं मला तरी वाटत त्याच्यामुळं जे कोणी अतिरेकी होते ज्याने भारतात सव्वीस अकराचा हल्ला केला संसदेवर हल्ला केला पुलवामा हल्ला केला पहलगाम हल्ला केला अ विमान आपलं किडनॅप केलं अक्षरधामवर हल्ला केला याच्यातल्या ज्या कल्पित संघटनेचे प्रमुख आहे मग यांना सगळ्यात आधी मग अजहर मसूद असेल आणखी ते दो गती घेत जैश ए मोहम्मद काय काय त्या संघटना या सगळ्यात आधी याचे म्होरके संपवले पाहिजेत तळ उद्ध्वस केलं मला असं वाटतं आज ही बिल्डिंग येऊ त्या दुसरी बिल्डिंग वापरू शकतात ते म्हणून सगळ्यात आधी यांना संपवण्याची भूमिका घेतली पाहिजे आपल्याला युद्ध पाकिस्तानशी युद्ध करायचं नाहीये पण पाकिस्तानी मधले जे अतिरेकी जे पाकिस्तान आधार देतो त्यांना त्यांना संपवलंच पाहिजे <laughs> बेगाने शादी मे अब्दुल्ला देवाना बाप <laughs> पळवला <laughs> मला वाटतं आता युद्ध सुरू आहे याच्यात काय पक्ष देश वगैरे फक्त आपला देश महत्वाचा ही भूमिका सगळ्यांनी ठेवावी बाकी कोण नेता आहे काय नेता आहे देशाचे पंतप्रधान आपले सगळ्यांचे प्रमुख ही भूमिका आपण ठेवायला काहीच हरकत नाही मला असं वाटतं आताच्या घडीला कोणतंही राजकारण करू नये अशी स्थिती आहे आणि ती भूमिका आमची शिवसेनेची आहे <laughs> ते ते नाही त्यात बऱ्याच गोष्टी झालेल्या आहे नुसतं तेवढंच पुरतं झालेलं नाही मला वाटतं मध्ये चिन्ह आणि नाव आणि चिन्ह नाव घेत असताना नुसतं संसदीय बलाबल न बघता पक्षाच जनतेमधलं बलाबल हे महत्वाचं महत आहे पक्षाची घटना महत्वाची आहे हे मुद्दे मांडले गेलेले आहेत पहिली गोष्ट वर्ष याची कोणतीच हेअरिंग नव्हती आता याची हेरिंग सुरू झालेली आहे आमचा मुद्दाच तो आहे की बहुमत हे विधिमंडळ किंवा संसदीय ताकदीवर नव्हे तर पक्षाची जी घटना आहे रचना आहे त्याच्यावर होत असतं आणि ते व्हावं अशा प्रकारची भूमिका आहे होईल चला थँक्यू आणि शिवसेनेच्या उपनेत्या आहेत संभाजीनगरच्या प्रमुख आहेत महिला आर्थिक विकास महामंडळाच्या चेअरमन होत्या सत्ता असताना शुभांगीताई पाटील उपनेते आहेत मागच्या वेळेस पदवीधर निवडणूक नाशिक पदवीधर लेल्यात ले, ले, थोडक्यात पराभव झाला शीतलताई देवरुखकर मुंबई सिनेटच्या मॅनेजमेंट कमिटीच्या सदस्य आहेत युवा सेनेचं काम बघत होतं आता शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड या आमच्या सोलापूरचं वर्षानुवर्ष जिल्हा संघटिका होत्या मागच्या आता उपनेत्या म्हणून काम बघतात छायाताई शिंदे या सांगलीच्या आहे या शिवसेनेच्या आहेत सगळ्या भगिनी आज मुद्दा म्हणून या आंदोलना आल्या मी त्यांचंही स्वागत करतो सगळ्यांचं <laughs> <laughs> बोला आता